AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
डायघर गावातील तलावात माशांचा झालाय मृत्यू. डायघर गावामध्ये 7 महिन्यापासून ठाणे महापालिकेकडून चालू झालेल्या घनकचऱ्यामुळे माशांचा मृत्यू झाला आहे, असे ग्रामस्थांचे मत आहे. पंचक्रोशीतील नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. पावसाचं पाणी पडत असल्यामुळे घनकचऱ्यातून रासायनिक पदार्थ निर्माण होऊन तलावामध्ये आले आहे. त्यामुळे माशांचा मृत्यू झाला आहे, असे स्थानिकांचे मत आहे. घनकचऱ्यातून येणारे दूषित पाणी यामुळे पंचक्रोशीतील शेतीचेही नुकसान होऊ शकते. प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन हा डम्पिंग ग्राउंड बंद करावे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आम्ही गणपती बाप्पाचे विसर्जन आता कुठे करायचे आणि आम्ही शेती करायची की नाही, असे अनेक प्रश्न येथील नागरिकांचे आहेत. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वासकर, डायघर, ठाणे.
आमच्या डायघर गावाच्या एक निसर्गरम्य सुंदर परिसरामध्ये ठाणे महानगरपालिकेने आज जवळजवळ 8 ते 7 महिन्यापासून कचरा टाकतात आणि त्या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये एकदम आरोग्य धोक्यात आलेलं आहे. परंतु त्या आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये तो जे कचरा जिथे साठवलेला आहे त्या कचऱ्याचा मधून जो पाण्याचा निचरा होतोय तो आमच्या इथे जो गणेश घाट आहे, आमच्या डायघर गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील लोक इथे गणेश विसर्जनाला गणपती आणतात, त्या तलावामध्ये त्या पाण्याचा निचरा होऊन आज त्या तलावातील मासे सुद्धा मेलेले आहेत. आपल्याला दिसत असेल खूप मासे मेलेले आहेत. आणि आज जर मासे मरतात तर याच्या पुढे नक्कीच या दूषित पाण्यामुळे डायघर गावात सुद्धा डायघर गावातील लोकांचं सुद्धा आरोग्य धोक्यात येईल. आणि मला वाटतं तेव्हा तरी कुठे डायघर गावातील लोक वगैरे मेल्यानंतर तरी प्रशासनाला किंवा ठाणे महानगरपालिकेला जाग यायला पाहिजे, हाच एक आमचा उद्देश आहे. नाहीतर जर आज हा कचरा इथला उठला नाही तर आमच्या डायघर गावावर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप मोठं संकट आहे.